या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Doctor Shirish Valsangkar यांचे आत्महत्येचे प्रकरण ताजे असतानाच आज सोलापूर शहरात आदित्य नांबियार राहणार मुंबई हे या डॉक्टरांनी राहत्या घरी आत्महत्या केलेली आहे. नस कापून आणि गळ्या गळ्याच्या ब्लेडने वार करून ही आत्महत्या केलेली आहे. नेमकं आत्महत्या कशासाठी केली हे अद्याप काही कारण समजू शकलं नाही आहे. सध्या या डॉक्टराची डेड बॉडी सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालय सिव्हिल रुग्णालय तिथे आणण्यात आलेली आहे. जे हा डॉक्टर प्राथमिक माहितीनुसार हा डॉक्टर हा शिकाऊ डॉक्टर होता आणि लास्ट इयरला होता आणि सगळ्यांचंही मनमिळाऊ असा डॉक्टर होता आदित्य नांबियार. पण कशामुळे हे टोकाचं पाऊल उचललं नेमकं कारण समजू शकलं नाही आहे. पण पुन्हा एकदा अशा डॉक्टर वैद्यकीय क्षेत्रात अशा डॉक्टरांनी आत्महत्या करत असल्याने सोलापूर शहराच्या सोलापूर शहरामध्ये चिंतेचे भर पडले असून नेमकं कारण अद्याप पोलिसांच्या चौकशीनंतर समोर येणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे शिकाऊ डॉक्टर आहेत त्यामुळे त्यांचे मित्रमंडळी आहेत या ठिकाणी सोलापूर शहरातील सिव्हिल रुग्णालयात गर्दी केलेली आहे. डोळ्यामध्ये अश्रू आणलेले आलेले आहेत आणि अचानक अशा घटनेने सगळेच सोलापूर शहर हादरून गेलेलं आहे. नेमकी घटना कशी झाली याचं काय कारण असू शकतं तुम्ही आम्ही या लोक सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलवरती दाखवणार आहोत. तुम्ही पाहत राहा.